ओम शांती. ही अव्यक्तवाणी एकोणावीस जानेवारी एकोणावीसशे पंच्याण्णवची आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ब्रह्मा बाबांच्या पावलावर पाऊल ठेवून आज्ञाकारी आणि सर्वांश त्यागी बना. या वाणीमध्ये बाबांनी सांगितले ब्रह्मा बाबा नंबर वन का बनले. लौकिकमध्येही कुठे कुठे आजी आबा शांत असतात, पण नातूपंतू तेज असतात. मुलं कुठेही असले तरी मनाने बाबांच्या सोबत आहेत. बेहदचे बापदादा बेहदच्या मित्रांना पाहत आहेत. दोन प्रकारचे मित्र आहेत. एक आहेत स्नेह संबंधाने सोबत निभावणारे आणि दुसरे आहेत स्नेह संबंध आणि सेवेची सोबत निभावणारे. ब्राह्मण जीवन आधीपासून अंतपर्यंत बाप आणि मुलांची अविनाशी सोबत आहे. मुलं कुठेही असले तरी मनाने बाबांच्या सोबत आहेत. ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारी म्हणवताना म्हणजेच ब्रह्मा बाबांशी जास्त प्रेम आहे. ब्राह्मण म्हणजे ब्रह्मचारी. उच्चारण आणि आचरण ब्रह्मा बाप समान. याला म्हणतात बापाचे अनुकरण करणे. ब्रह्मा बाबांचा पहिला कदम आज्ञाकारी बनले. जर योग्य पद्धतीने योग्य आज्ञाकारी असतील तर नेहमी स्वतः आणि सर्व डबल लाईट असतील. जर डबल लाईट नाही तर मनाची संतुष्टताही नाही. बापदादा म्हणतात माळेमध्ये यायचे असेल तर लक्ष असू द्या की प्रत्येक आत्मा मला पाहून खुश राहील, कारण माळेमध्ये जवळजवळ मणी असतात. म्हणजेच आपल्या जवळचा मणी आपल्यासारखाच पाहिजे.
मला पाहून सगळे हलके होऊन गेले पाहिजे. बोल असे पाहिजे की स्वतःही स्वतःशी संतुष्ट आणि दुसरेही संतुष्ट झाले पाहिजे. जितके आता बाप आणि ब्राह्मण आत्म्यांचे आशीर्वाद प्राप्त कराल तितकेच राज्याचेही पात्र बनाल. ब्रह्मा बाबांनी कारणांचे निवारण केले म्हणून नंबर वन बनले. बापदादा म्हणतात, साक्षी स्थितीच्या आसनावर बसून आपलेच जज बना. सिंहासनाच्या खाली उतरून जज करता म्हणून योग्य निर्णय घेता येत नाही. एका सेकंदात तख्तनशीन बनता आले पाहिजे. दुसरा कदम आहे सर्वंश त्यागी. पहिले आज्ञाकारीचे आशीर्वाद मिळाले, मग आशीर्वादाच्या बळाने सर्वंश त्यागी बनता येईल. त्यागामध्येही ब्रह्मा बाबा नंबर वन बनले. देहाच्या संबंधाचा त्याग ही काही फार मोठी गोष्ट नाही. हे तर संन्यासीही करतात, पण देहाच्या जुन्या स्वभाव संस्कारांचा त्याग जरुरी आहे. स्वभाव संस्कारांचा त्याग आणि तोही सर्व वंश सहित, याला म्हणतात सर्वंश त्यागी. जरी अंश शिल्लक राहिला तरी त्याची वाढ खूप झपाट्याने होते. लौकिकमध्येही कुठे कुठे आजी आबा जरी शांत असले तरी नातू पंतू खूप तेज स्वभावाचे असतात. बापदादा म्हणतात, मी त्यागी आहे या अभिमानाचाही त्याग करा. याला म्हणतात त्यागाचाही त्याग. जर कोणी सहन केले तर त्याच्या पुढे शक्ती आहे. सहन करणे म्हणजे शक्ती धारण करणे, म्हणून म्हणतात सहन शक्ती. बापदादा म्हणतात स्वतःसाठीच सहन केले ना, बापाचे आज्ञाकारी बनण्यासाठी सहन केले. मग आज्ञा पाळली म्हणून आशीर्वाद मिळेल. आज्ञाचे पालन करणे खुशीची गोष्ट आहे. मनाने किंवा मुखानेही जर म्हटले मी सहन केले, मी सहन केले, तर प्रसाद बनणार नाही, बापाला स्वीकार होणार नाही. बापदादा म्हणतात बळी देतात तेव्हा झाटकू पाहिजे, ओरडले तर प्रसाद होणार नाही. बापदादांनी ज्ञान सरोवराचे दोन लक्ष्य सांगितले. एकतर विशेष सेवा आणि दुसरा ब्राह्मणांचा एशलम. याद आणि सेवा दोन्हीच्या बॅलन्समध्ये राहणे म्हणजे डबल लॉक लावणे. ओम शांती.